नाही. पण ते नाम कसं बाई, अनादी कालापासून आलेलं ते नाम, ते फक्त आपल्याला सद्गुरूच देऊ शकतात, बाकी दुसरं कोण देणार नाही. बाकी तुम्ही दुसरी कुणाकडे जा, कुणाकडे जा, ते नाम तुम्हाला ऐकायला भेटणार नाही. फक्त ते सद्गुरूंकडूनच ऐकायला भेटतं. म्हणून आपण सद्गुरूंची शरणागती प्राप्त केली पाहिजे. पण त्यासाठी आपल्याला सद्गुरूंना शरण जायला लागल, शरण जायला लागल. तुमच्याकडे कांदा लावतात का? कांदा लावतात का? कांदा कसा लावतात? तर पहिला कांदा घेतात, त्याला उभा कापतात, बरोबर ना? आडवा कापतात आणि वरची साईड लावायची, खालची साईड फेकून द्यायची. खालची साईड लावायची आणि वरची साईड फेकून द्यायची. मग काही दिवसांनी त्याला गोंड येतात आणि मग त्याचं कांद्याचं बी तयार होतं. तर मग त्यासाठी आपल्याला शरण कुणाला जायला लागणार आहे? शेतकऱ्याला शरण जायला लागणार आहे. तेव्हा कुठं शेतकरी आपल्याला सांगल. अन्य शरण गेलं नाही तर आपल्याला, शरण गेलं नाही तर आपल्याला कोण सांगणार नाही. दुसरं उदाहरण सांगतो. आता तुम्हाला इथं दूध आणून दिलं, 2-3 पातेली, 20 एक लिटर. तुम्हाला म्हणलं त्यातनं लोणी काढा बाहेर, काढसाल का? नाही काढणार ना. त्यासाठी आजीबाईला शरण जायला, आजीबाईला. मग ती आजीबाई त्या दुधापासून लोणी तयार करते. त्यासाठी आपल्याला त्या आजीबाईला शरण जाईल. तसंच जर आपल्याला त्या ज्ञानाची प्राप्ती पाहिजे असेल, जर आपल्याला त्या ज्ञानाची प्राप्ती पाहिजे असेल तर आपल्याला सद्गुरूंना शरण जायला लागेल. सद्गुरूंना शरण गेल्याच्या नंतरच आपल्याला, सद्गुरूंना शरण गेल्याच्या नंतर आपल्याला या जीवनाचा उद्धार होईल, अन्यथा उद्धार होणार नाही.
सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय.
सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय.
धरावे ते पाय दिया दिया, धरावे ते पाय दिया दिया,
धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी,
धरावे ते पाय दिया राम धरावे ते पाय आधी आधी.
धरावे ते पाय आधी आधी आधी. धरावे ते पाय आधी आधी.
अपना सारिखे
आपणा
सारिखे
करीती तारा.
सद्गुरु वाचोनी
सापडे ना सोया.
धरावे पाय आधी आधी आधी.
तर आपल्याला फक्त त्या साधू संतांना शरण गेल्याच्या नंतरच आपल्याला सुखाची प्राप्ती होईल किंवा या जीवन जन्ममरणाच्या राहाडगाडग्यातनं आपली मुक्तता होईल. पण आपण सद्गुरूंच्या जवळ जात नाही. आपल्याला काय वाटतं, आपण ते नाम घेत नाही किंवा सद्गुरूंच्या जवळ जात नाही. आपल्याला वाटतं की आपण खूप पाप केलंय, खूप पाप केलंय, त्यामुळं आता कसं व्हायचं आपलं, आपण एवढं पाप केलंय, आता कसं व्हायचं आपलं. पण लय तर लय 500-600 कोंबड्या संपवल्या असतील, 5-6 वेळेला दारू संपवली असेल, याच्या इतकं मोठं तर पाप नसेल ना केलं. तर त्या वाल्या कोळ्याने किती पाप केलं होतं वाल्या कोळ्यानी. तर तो एक दरोडेखोर होता आणि रोज एक शुद्ध ब्राह्मण मारायचा, शुद्ध ब्राह्मण, आणि जवसा एवढा दाना एका रांजणात टाकायचा. अशी त्याने 7 रांजण भरवली होती. किती पाप केलं असेल, किती पाप केलं असेल, तरी सुद्धा त्या वाल्या कोळ्याचा वाल्मिकी झाला. कायमुळं? तर फक्त नामामुळं झाला ना. तर एक दिवशी असं नारद मुर्शीद एकदा जंगलात चालले होते आणि त्या जंगलाबाहेर असलेलं एक गाव होतं. त्या गावातील लोकांनी सांगितलं नारद महर्षींना की जंगलात जाऊ नका, तिकडे एक दरोडेखोर राहतोय आणि तो रोज एक शुद्ध ब्राह्मण मारतोय. असं सांगितल्याच्या नंतर मग नारद महर्षी जंगलात गेले. गेल्याच्या नंतर पुढून त्यांना खरंच तो दरोडेखोर वाल्या कोळी आडवा आला आणि नारद महर्षींच्या वरती टोंप उगारलं. टोंप म्हणजे एक हत्यार आहे, ते त्यांच्या अंगावरती उगारलं. मग नारद महर्षी म्हणले की थांबा थांबा म्हणल्याच्या नंतर मग तो नारद महर्षी म्हणले की तू एवढं कायसाठी करतोय बाप, तू एवढा कशासाठी पाप करतोय, दररोज एक शुद्ध ब्राह्मण मारतो, हे काय थोडं पाप आहे का, तू का करतोय एवढं पाप? असं म्हणल्याच्या नंतर मग तो वाल्या कोळी काय म्हणतो की मी सुखी राहो आणि मला पैसे मिळावा आणि व्यावहारिक दृष्टिकोनासाठी तो करत होता, असं करत होता. आणि मग नारद महर्षी म्हणले की घरी तू एवढं पाप करतो, पण तुझ्या पापात कोण कोण सहभागी आहे, तो परिवार आहे का सहभागी, एकदा घरी जाऊन बघ बरं. तेव्हा वाल्या कोळी काय म्हणला की मला घरी लावून तू इथनं पळायचं बघतो, असं वाल्या कोळी नारद महर्षींना म्हणला. मग नारद महर्षी म्हणले की मला इथं झाडाला बांधून ठेव, मी कुठंच जाणार नाही. मग वाल्या कोळी त्या नारद महर्षींना एका झाडाला बांधून ठेवतो आणि घरी जातो आणि पहिल्या बायकोला विचारतो की मी एवढं पाप करतो तुमच्यासाठी, दररोज एक शुद्ध ब्राह्मण मारतो, इतकं पाप करतो, यात तू सहभागी आहे का? तेव्हा बायको काय म्हणती, मी काय सहभागी नाही, तुमचं काम आहे आम्हाला खायला घालायचं, तुमचं काम आहे आम्हाला खायला घालायचं, यात काय मी सहभागी नाही. बायको नाही म्हणल्याच्या नंतर मग शेवटी आईक जातो. आईक गेल्याच्या नंतर आई काय म्हणती की तुझं काम होतं, आमचं काम होतं लहानपणाच तुला मोठं करायचं, आणि आता तुझं काय काम आहे, मोठेपणी तू आम्हाला सांभाळायचं, हे आता तुझं काम आहे, या पापात काय आम्ही सहभागी नाही. मग शेवटी तो मुलांक जातो आणि मुलं सुद्धा तशीच म्हणतात की आम्ही पण सहभागी नाही. मग वाल्यकोळ्या पळत पळत येतो, नारद महर्षींना पहिलं सोडतो आणि मग त्यांचे पाय धरतो आणि म्हणतो खरंच मी एवढं पाप करतो, यात माझ्या पापात कोणच सहभागी नाहीये, पण आता मी कसं वाचू, आता मी कसं वाचू. असं म्हणल्याच्या नंतर नारद महर्षी त्या वाल्या कोळाला नाम देतात, एका झाडाखाली बसवतात आणि राम राम म्हणायला लावतात. कोण? नारद महर्षी. पण त्या वाल्या कोळाने इतकं पाप केलेलं असतं की राम सुद्धा म्हणता येत नव्हतं, मरा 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 म्हणायचा त्यो, इतकं पाप केलं होतं. मग काही दिवसांनी त्या जंगलात नारद महर्षी पुन्हा येतात आणि कुठून तरी त्यांना राम राम असा आवाज येत असतो, असा आवाज येत ते शोधात पडतात. मग शेवटी त्यांना एका झाडाखाली वारुळ दिसतं आणि त्या वारुळात ना तो राम राम आवाज येत असतो. तर इतके त्यांनी मग नामस्मरण केलं की इतकं नामस्मरण केलं की तो वाल्या कोळीचा सुद्धा वाल्मिकी झाला, इतकं त्यांनी नामस्मरण केलं. म्हणून तेच नाम कोणी जपलं तर वाल्मिकीने जपलं. अभंगाचं दुसरं चरण.
नाम जपले वाल्मिकीने, नाम जपले वाल्मिकीने,
नाम जपले वाल्मिकी, नाम जपले वाल्मिकी,
नाम जपले वाल्मीकीने, नाम जपले हो वाल्मीकीने.
जपले वाल्मिकीने, नाम जपले वाल्मिकीने.
फुटली तोन प्याला पाने हो, फुटली तोन प्याला पाने.
फुटले टोना प्याला पाने, फुटली टोन प्याला पाने.
नाम जपले वाल्मीकीने, नाम जपले वाल्मीकीने, नाम जपले वाल्मीकीने, नाम जपले हो वाल्मीकीने.
जपले नाम जपले वाल्मिकीने, नाम जपले वाल्मिकीने, नाम जपले वाल्मिकीने, नाम जपले वाल्मिकीने.
वाल्मीकीने.
तर त्या वाल्याकोळीचा सुद्धा वाल्मिकी झाला त्या नामाने. म्हणून ते नाम कुणी जपलं होतं? तर वाल्मिकीने जपलं होतं. तर त्यांनी इतकं नामस्मरण केलं होती की रामायण घडायच्या आधी रामायण लिहून ठेवलं होतं.
केले रामायण रामादी, रामादी, केले रामायण रामादी.
रामादी केले रामायण रामादी, रामादी केले रामायण रामादी.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, हा कोळियाची कीर्ती वाढली गहन.
कोळियाची कीर्ती वाढली गाना, कोळियाची कीर्ती वाढली गाना.
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
जय श्रीराम.
कोळियाची, कोळियाची, कोळियाची कीर्ती वाढली गहना, कोळियाची कीर्ती वाढली गहना.
कोळियाची कीर्ती वाढली गाना, कोळियाची कीर्ती वाढली गाना.
तर मग त्या वाल्या कोळांनी रामायण काढायच्या अगोदर रामायण लिहून ठेवलं आणि तसंच प्रभू श्रीरामांना वागावं लागलं. तर इतकी ताकद त्या नामात आहे. मग आपण ते नाम का घेत नाही? आपण ते नाम काही घेत नाही, पण आपण काय करतो? शेजनेबल भक्ती करतो, शेजनेबल भक्ती करतो.